आमच्या आम्हाला ज्या पद्धतीनं केंद्र सरकार, भारतीय जनता पक्ष, त्या पक्षाचे नेते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याबरोबरचे चीफ जस्टिसचे म्हणजे सरन्यायाधीशाचे संबंध पाहता प्रस्थापित झालेले, अडीच वर्षापासून जे आम्ही तारखांवर तारखामध्ये गुंतून पडलेलो आहोत, ते आम्हाला गुंतवलं गेलेलं आहे. एका घटनाबाह्य सरकारला सरन्यायाधीशांनी ते अभय दिलेलं आहे, त्याचा पर्दाफाश खुद्द प्रधानमंत्र्यांनी आरती ओवाळून केलेला आहे. त्याच्यामुळे आज काय होतं त्याच्याकडे आमचं अजिबात लक्ष नाही. आम्हाला न्याय मिळणार नाही. कदाचित चीफ जस्टिस ऑफ इंडिया हे निवृत्तीनंतर त्याच्यावरती भाष्य करतील की मी का न्याय दिला नाही. ही पद्धत आपल्याकडे आहे. अनेक मुख्य न्यायाधीश हे निवृत्तीनंतर जास्त खुलेपणाने बोलत असतात. पण आम्हाला जरी सुप्रीम कोर्टाने न्याय दिला नाही तरी या राज्याची जनता आम्हाला न्याय देईल याची आम्हाला खात्री आहे. ज्या पद्धतीने प्रधानमंत्री आणि सरन्यायाधीशांचे संबंध प्रस्थापित झाले, तुम्ही आमच्याकडनं काय अपेक्षा करता, त्यांच्याकडनं काय अपेक्षा करता? ही आमची जी चीड आहे, तडफड आहे, समजून घेतली पाहिजे. प्रधानमंत्री असं म्हणतात की मी चंद्रचूड यांच्या घरी गेल्यामुळे काही लोकांच्या पोटात दुखते, पोटात दुखणार नाही तर काहीपेक्षा जास्त वेदना होतील, कारण तुम्ही तिथे जाऊन या देशाची घटना, राज्यघटना, संविधान, नियम, शिष्टाचार बरं का हे खतम केलेलं आहे, संपवलेलं आहे. संविधान तुम्हाला अशा प्रकारे मान्यता देत नाही. ज्या सरन्यायाधीशांच्या समोर प्रत्यक्ष केंद्र सरकारच्या विरुद्ध काही खटले पडले आहेत महत्त्वाचे, प्रधानमंत्र्यांना आम्ही एका खटल्यामध्ये पार्टी केलेला आहे. अशा वेळेला या दोन पार्ट्या एकत्र भेटतात गणपती समोर आणि पार्टी करतात. हां, हे कोणतंही संविधान जगातलं अशा प्रकारे मान्यता देणार नाही. सरन्यायाधीशांनी खरं म्हणजे सगळे खटले माझ्यासमोर चालवण्यास मी असमर्थ आहे, कारण प्रधानमंत्र्यांचे आणि माझे संबंध प्रस्थापित झाले. हा एक नियम आहे, तो त्यांनी मान्य केला पाहिजे की not before me, ही भूमिका त्यांनी व्यक्त केली पाहिजे. लोकांचा विश्वासच राहिलेला नाही. आज बैठक आहे, आम्ही चर्चा करू, तीन पक्ष एकत्र येतील. आम्ही काँग्रेस पक्षाला सुद्धा किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा याच्यामध्ये आज सहभाग आहे, इतर लहान पक्ष आमचे सहभागी होतील. आम्ही आज आजपासून दोन ते तीन दिवस आम्ही याच्यावर बस बैठकीत चर्चा करू.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.